सकाळ धरणं मेंढरं कातरून नुसतं कसा टेन्शन आलं आणि कटाळा आला होता, म्हणून एक 90 मारल्यावर डोकं कसं तड धड धड तड धड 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 करायला लागलं. मारीचे जे आपली मेंढरं कातरायची आज भक्ताचं खाण झालंय पूर्ण. तर हे अशा प्रकारे आम्ही मेंढरं कातरतो. मारीचे जे. तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आमचे 2-3 दिवस झालं मेंढरा कातरायची चालली ते. तर आपली मेंढर आता भक्ताची कातरून झाली, तर आता उद्या आमची कातरायची. तर मित्रांनो, थोडीशी कॉमेडी केली, कशी वाटली कमेंट मध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपण मेंढर कातरतोय आणि भक्ताचं नाले आपल्या संतादाजीचं खांड पूर्ण झालंय. तर उद्या आपल्या म्हणजे लिंबापाची कातरायची तर आणि परवा दिवशी माझी कातरायची तर मेंढर. तर चला पाहूया पुढचं कसं कसं विषय. आणि महत्वाचं म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं बाबा की मशनीचं पान कसं बदलायचं, म्हणजे पुढचं जे पान असतं ना, तर ते तुम्हाला दाखवतो. तर चला. तर कारण मित्रांनो, हे दोघ जण एकाच मेंढराला कातरतील, त्याचं कारण असं आहे, ते शेवटचं मेंढरू आहे बरं का, म्हणजे आपाच्या संताच्या खांडातलं शेवटचं मेंढरू आहे, त्यामुळे हे भक्ताचं राहिलं होतं, त्यामुळे हे कातरते ते दोघ जण. तर चला मित्रांनो, आपण पाहूया आता आपण मशनीची पानं कशी जोडणार आहे हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे मेंढर आपण कातरले ते. तर मित्रांनो, महत्वाचं म्हणजे विषय काय होतो, आता ही मशीन आहे, मेंढर कातरण्यासाठी आम्ही मशीन आणली. या मशीनीची किंमत आहे 11,000 रुपये. तर ही मशीन आहे ना फक्त शेळ्या मेंढ्यासाठीच नाही, तर घोड्यासाठी, दुसरी गोष्ट म्हशीसाठी, यांची केस काढण्यासाठी या मशीनीचा उपयोग होतो. तर आम्ही स्पेशल मेंढरासाठी ही मशीन घेतली आहे. वर्ष 1.5 वर्ष झालं. तर ही मशीन बसली मला 11,000 रुपयाला. तर या मशीनीची थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे विषय काय होतो, बरेच जण मशीन वापरतात आणि काही टायमाला पान आपल्याला जोडता येत नाही, कधी कधी जोडताना प्रॉब्लेम येतो, कधी ध्यानात बसत नाही. त्यामुळे थोडंसं नाही का पान व्यवस्थित कसं बसवायचं हे तुम्हाला मी पूर्ण या मशीनीची माहिती सांगतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मशीन चालवायची कशी हे बी तुम्हाला सांगतो. तर भाऊ इकडे पुढे येतो.
तर आता ही मशीन आहे, तर या मशीनीच्या खालच्या साईडला ही दोन नट आहेत. तर ह्या नटावर पानाचं जजमेंट असतं बरं का. आणि हे तर दोन पानं असतात हो का, हे एक आणि हे एक. तर हे खालच्या साईडला पान असतं आणि हे वरच्या साईडला पान असतं. तर आता हे पान बसवताना ह्या जी जात्रा आहेत का नाही, इथं दोन बोळ आहेत का नाही, ही मोठाले दोन बोळ पाठीमागची आणि इथं मोठाले दोन खटक्या आहेत. तर या खटक्यात बसवायचं. आणि काय होतं महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आता हो का इथं जे आपण बसवतो नाही ना, या खटक्यात पान बसत नाही. आता या खटक्यात पान बसत नाही म्हणल्यावर काय करायचं, तर ह्यो वरचा जी गोडा असतो का नाही, ह्यो नट मोठा काळा नट, तो ह्यो डिला करायचा. ह्यो डिला नट केला का नाही की ह्या दोन दात्र्या जरा साईडला थोड्याफार अशा होत्या. तर ह्यो डिला पूर्ण केला का नाही की हे बारकं पान आरामशीर मागच्या दात्र्यात बसतं बरं का. हे अशा प्रकारे आता हे पान बसलं की थोडासा नट आवळून घ्यायचा, म्हणजे काय होतं, हे पान बसवलेलं असं पडत नाही अजिबात. हा, आलं ना लक्षात? आता दुसरी गोष्ट, ह्या पानाचं महत्वाचं म्हणजे एक लक्षात ठेवायचं, ह्या पानाला दोन दिशा असतात. म्हणजे हो का, ह्या एका साईडला नाव असतं आणि एका साईडला अशी खच्ची असते. व्हिडिओमध्ये दिसतंय ना, तर ह्या साईडला खच्च्या असतात आणि ह्या अशा खच्च्या असल्या का नाही की ते खच्च्याच्या साईडचं पान इकडं असं खाली ठेवायचं बरं का. म्हणजे आणि दुसरी गोष्ट, हे नाव आहे का नाही, ते नाव मेंढराच्या केसावरून फिरलं पाहिजे, त्या दिशेने ठेवायचं, म्हणजे खालच्या साईडला बरं का. आणि पूर्ण असं पान बसवून घ्यायचं. आणि इथं पाठीमागं नटाच्या पाठीमागं ह्या साईडला, मशनीच्या ह्या साईडला असं इकडं खच असते, त्या खचीला नॉर्मल खच ठेवायची तिथं, नॉर्मल अशी अशी ठेवली का की पान आवळून घ्यायचं. पाना कुठे आहे त्याचा? हा, तर ह्यो अशा प्रकारचा पाना असतो. हे स्क्रू ड्रायव्हर आहे आणि हे जे आहे ना स्पेशल मशनीच्या नटासाठी आहे बरं का. ते असं एकसारखं घ्यायचं, म्हणजे थोडंफार जरी इकडं तिकडं झालं ना, हे वाकडं तिकडं, तर मेंढराला लागतं, त्यामुळं व्यवस्थित पान बसवायचं. असं थोडंसं आवळून घ्यायचं आणि
कोणी
आवळायचं आणि थोडंसं आवळलं का की मग लगेच का असं आपण मापात करून घ्यायचं आवळल्यानंतर, म्हणजे आवळताना पान हलत नाही. तर काय आता एकदम सेम आपण खच ठेवली इथं, असं थोडंसं पुढं ठेवायचं आणि आवळून घ्यायचं. एक एक नट पूर्ण आवळून घेतला की ही आता आपली पूर्ण झालंय म्हणायचं पानाची प्रोसेस. तर अशा प्रकारे मित्रांनो मशनीचं पान बसवायचं. आणि दुसरी गोष्ट, आता ह्यो बोल्ट जे आहे, दुसरे एक ह्याचं काम करतो हे बोल्ट. ज्या वेळेस आपण मेंढराच्या ह्याच्यावर केसावर मेंढरावर आपण मशीन फिरवतो, आता मशीन अशी फिरवली का नाही की कधी कधी बोचकार होती, तर म्हणजे केस व्यवस्थित तोडत नाही. जर केस तोडत नसेल तर हा नट आवळायचा. अशा प्रकारे आवळला का नाही नट हा, आता मी आवळलेलाच आहे.
तर असा डिल्ला जर नट असेल तर केस व्यवस्थित धरीत नाही आणि तोडीत नाही. म्हणजे ह्या ह्या नटाचं काय होतं, ह्या पान आहे का नाही, हे वरचं पान, हे पानच्या पानाचा दाब देतं. दाब दिला की मग केस असं आवळलं की केस व्यवस्थित तोडतं आणि एक सारखं मशीन म्हणजे एकदम भारी मशीन चालते. असं व्यवस्थित कापले जाते ते केस हे नट आवळल्यानंतर. आणि हे जे आहे का नाही चालू आणि बंद. आणि दुसरी गोष्ट, खालच्या साईडला ह्या मशनीला 6 गेर आहेत. तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि ह्यो शेवटचा सहावा.
दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा.
पण शक्यतो जर व्होल्टेज जर फुल असेल तर चौथ्या पाचव्यावर मशीन चालती. आणि जर व्होल्टेज म्हणजे मापात जर व्होल्टेज असेल, थोडा कमी असेल तर सहाव्या गेअरवर चालवली तरी काय हरकत नाही. पण शक्यतो ज्यांच्या मशीन हातात बसली ना चांगली, ज्याला चांगली चालवता येते त्यांनी सहाव्या गिअरवरच मशीन चालवते. तर अशा प्रकारे मित्रांनो, थोडं पाठीमागे जात आता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मशनीची पूर्ण माहिती सांगितली. तर ही मशनीची माहिती बरेचदा म्हणजे ज्यांनी नवीन मशीन घेतली त्यांना माहिती नसते, त्यामुळे ही मशनीची माहिती दिली मित्रांनो. तर कशी वाटली मशनीची माहिती हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे मशीन वापरतात त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा बाबा, आणि जे मशीन वापरत नाहीत त्यांनी सुद्धा सांगा बाबा, कधी भविष्यात आम्हाला बी उपयोगी आली तर ही तुमची माहिती मला आवडली तर असं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आता उद्या आपली मेंढरं कातरायचे, तर उद्या पाहूया दुसरा एखादा व्हिडिओ. तर भेटूया एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर इथंच मित्रांनो थांबतो.
उद्या काय करायचं आपण, कोटर आणून दारू प्यायची रे.